फ <zoysic discussions> <personaje exercises> তো সাহায্য করে বিলার ফ্যামিলি পার্সন তুমি সাহায্য

शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सरकारने तातडीने आता लगेच मदत करावी सगळ्या भागामध्ये जिथं जिथं शेतकऱ्यांना आम्ही भेटलो जाऊन त्यावेळी त्या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांनी ठोस आता मदत व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली एन डी आर एफचे नॉर्म्स पेक्षा पुढे जाऊन आता यावेळी शेतकऱ्याला मदत करणं क्रमप्राप्त आहे आम्ही सरकारला विनंती करतो आग्रह करतो सरकारने देखील पेक्षा पण थोडं जाऊन की काही सामान्य अतिवृष्टी झालेली नाही या अतिवृष्टीचा परिणाम बहुतेक सगळ्या मराठवाड्यात भून जाण्यात गेलेला आहे गाव पाण्याने भेटलेली आहे पूर्णपणाने जनावरांचं नुकसान आहे जनावर वाहून गेलेली आहे जनावर जाव्याला बांधलेली होती ती जागेवरच मठी पडलेली आहे शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे शेतात काही राहिलेलं नाही घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळं घरात सगळी संपत्ती सगळी साधनं सगळी नादुरुस्त आणि वाहून गेलेली आहेत आणि त्यांची भांडी वाहून गेलेली आहेत पहाटे चार पाच वाजता पाणी काही लोकांच्या घरात शिरलं मुलं आणि घरातले कुटुंबीय एवढ्यांनाच बाहेर आलं बाकीचे सगळं घर वाहून गेलेलं आहे अशी आज मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सरकारने पावलं पुढं नेहमीपेक्षा आलं पाहिजे आणि मराठवाड्यातल्या या अतिवृष्टीच्या या प्रसंगाला शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आमची मागणी आहे सरकारकडून की प्रति एकर सरकारने पन्नास हजार रुपये तातडीनं द्यावेत त्यासाठी जर सरकारला हप्ते पाहिजे असतील तर किमान पंचवीस हजार रुपये ताबडतोब सरकारने शेतकऱ्यांना दिले पाहिजेत आणि प्रति एकर हे आकडे असावेत प्रति हेक्टरी ही आता भाषा बदलणं आवश्यक आहे कारण सरकार सामान्य शेतकरी हा एकरात आहे मध्ये नाही हे आता लक्षात घ्यावं कारण शेतकरी लहान शेतकरी आहे बाजूनी दुसऱ्या बाजूने जमिनी खरवडून गेलेल्या आहेत तिथं एन डी आर एफच्या नामप्रमाणे त्याच्या हातात काहीच मिळत नाही पाच सात आठ हजार रुपये मिळतात आमची मागणी आहे की जमिनी ज्या ठिकाणी खरवडून गेल्या विशेषतः नदी पात्राला लागून असणाऱ्या जमिनी त्यांना संरक्षित भिंत बांधून त्यांच्या जमिनी पुन्हा भरून द्याव्यात त्यापेक्षा पलीकडे जाऊन आणखीन मोठ्या जमिनी खरवडून गेल्या असतील तर त्यांना तीस हजार रुपये ताबडतोब द्यावी जनावरांच्या किमती आता एवढ्या वाढलेल्या आहेत की लाख एक लाख दहा हजार एक लाख वीस हजार रुपये चांगली जनावरं मिळतात त्यामुळे सरकारला आम्ही म्हणत नाही की एक लाख वीस हजार रुपये द्या पण किमान सरकारने साठ सत्तर हजार रुपये तरी गाई म्हैशी ज्या वाहून गेलेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई जी बाजारभाव आहे हो त्याच्या किमान साठ सत्तर टक्के तरी रक्कम ही शेतकऱ्यांना ताबडतोबीनं द्यावी शेळ्या मेंढ्यांच्यासाठी दहा हजार रुपये द्यावे हे मी यासाठी सांगतो की आता हा शेतकरी आत्ता जर बसला तर तो, तो पुन्हा पुढची तीन चार वर्षे उठणार नाही राज्य सरकारचं देखील उत्पन्न त्याच्यावर त्याचा परिणाम होईल हा शेतकरी जगला पाहिजे आणि पुन्हा तो शेतीच्या कामाला लागला पाहिजे आम्ही सतत गेले वर्ष दीड वर्ष मागणी करतोय कर्जमाफी करा आज सरकार आम्हाला नेहमी मागचे दहा महिने उत्तर देत आले की आम्ही योग्य वेळी ही कर्जमाफी करू आता मी राजकीय काहीच भाष्य करत नाही आमची मागणी आहे की योग्य वेळ ह्याच्यापेक्षा जा पलीकडे जाऊन कुठेही असेल याच्यापेक्षा पलीकडे जाऊन दुसरी कुठली योग्य वेळ असणार नाही आणि म्हणून संपूर्ण कर्जमाफी सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची सरकारकडे मागणी अर्थमंत्री होते राज्य सरकारची परिस्थिती काय असली असं असं आहे की राज्य सरकारची परिस्थिती अडचणीत असली का नाही हे मला माहित नाही साधारणपणे कार्यक्रमाला होणारे खर्च इव्हेंट रोषणाई आणि सगळे प्रकार बघितले तर सरकारकडे भरपूर पैसे आहेत सरकारकडे पैसे नाही असं आम्हाला म्हणण्याचं आता धाडस होत नाही कारण एकेका याच्यात एवढी पैसे खर्च करायची आग्रह आहे सरकारचा सरकारला इच्छा आहे सरकारकडे पैसे एवढे आहेत सरकार की सरकारला खर्च कुठे करू आणि कुठं नाही असं होतंय असं इम्प्रेशन जनरली आहे जोरीत काय आहे हे माझ्यापेक्षा राज्याचे अर्थमंत्री महोदयांना जास्त माहिती आहे पण आता सरकारने स्वतःची परिस्थिती न सांगता तो मायबाप आपण काय म्हणतो सरकार हे मायबाप आहे त्यामुळे मायबापांनी मुलांना असं सांगून चालतं का की माझा पगार झालेला नाही जेवण उद्या जेव आज तू पावसाने भिजलेला आहेस कपडे आता नवीन मला आणायचे नाहीये तू आता तेच कपडे वाळव असं मुलं ऐकत नाही मायबाप सरकार आहे तर मायबाप सरकारने कुठल्याही अडचणी न सांगता केंद्र सरकारकडे जाऊन मदत मागणे त्यांच्याकडून मदत आणणे राज्य सरकारने स्वतःचे बाकीचे खर्च थोडेसे बाजूला ठेवून खर्च करणे हे शेतकरी हाच आपला कणा आहे त्याला विसरता येणार असं मला वाटतं तेच अर्थमंत्री म्हणतात की पैशाचं नाटक करतायत किंवा पैशाचा सोंग करतायत आता असं आहे की याच्यावर कशावरही मला भाष्य करायचं का नाही करायचं तर त्यांनी राजकारण करतो असा आरोप करण्याची शक्यता ते काय त्यांची काय विधानं असतील सगळं लक्ष हे विचलित होता कामा नये आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना मदत मिळवून दे आम्हाला कोण काय भाष्य केलं कोणी कुठे काय कॉमेंट केलं तर आम्हाला काहीच बोलायचं आमचं म्हणणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही ताबडतोब मदत द्या आणि किमान पंचवीस हजार रुपयाचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या पदरी या आठवड्यात दहा दिवसात पडला पाहिजे दोन हजार आणि तीन हजार आणि चार हजार रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की ही शेतकऱ्यांची घट्ट होईल आणि ती टाळावी शेतकऱ्यांनी आणि सरकारने आता थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून हे पैसे द्यावे उद्धव साहेबांनी काल केअर काहीतरी सूचना केली त्यामध्ये पीएम केअर फंड हा काही सरकारचा आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री राज्यातल्या प्रमुख नेमकं ने केलेलं आता संधी आहे पीएम केअरने महाराष्ट्राला वीस हजार कोटी रुपये देण्याची कदाचित जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत त्यामुळे पीएम केअर मधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात मुख्यमंत्री सहायता निधी शकतो मी पीएम केअर हा देशाचा फंड आहे त्यामुळे त्यातनं पंधरा वीस हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्यानी ज्यांनी त्या पीएम केअर ची वकिली केली के महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजे असे आमची विनंती उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपण त्यावेळेस एकदा कर्जमाफी केली होती असं ते, ते, ते तर मग किती सांगतायत म्हणजे आपण त्या मंत्रिमंडळात होता मग अशी शेतकऱ्यांकडे किती बाकी आहे साधारणपणे शेतकरी साधारण वीस एकवीस मध्ये सरकार होत बावीस ला सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी मुख्यमंत्री आणि सहा मंत्री असं पहिल्यांदा एक महिना सव्वा महिना रचना त्या पहिल्या आठवड्यातच दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पहिल्या आठवड्यातच आमचा निर्णय आम्ही घेतला की मला वाटतं दुसरी कॅबिनेट मिटिंग असेल की कर्जमाफी करायची आणि कर्जमाफीची अंमलबजावणी केली हजारो कोटी रुपये माझ्याकडे आता आकडेवारी नाही आहे पण हजारो कोटी रुपये त्यात आम्हाला कर्ज करावे लागले आणि त्यावेळी अर्थविभागाचे चार्ज त्या पहिल्या महिन्यात होता त्यामुळे त्या पैशाची व्यवस्था करणं आणि ते पैसे देणं याच्यासाठी आमच्या त्यावेळेच्या सरकारने बराच पुढाकार घेतला आता अपेक्षा आहे की कर्जमाफी पुन्हा करावी कारण आश्वासन काही पक्षांनी महाराष्ट्रात निवडणुकीत आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पूर्ण करायचं कधी एकोणतीसच्या आधी मताच्या आधी दहा महिने करणे योग्य नाही आता करावं काय नाही तुम्ही दिल्यानंतर फार वर्ष झालेले नाही असं हा बरोबर आहे की एवढी मोठ्या प्रमाणात एकदा कर्जमाफी झाल्यावर दुसरी कर्जमाफी करताना सरकारवर जास्त बोजा येणार नाही अशी आमची समजू शकतो मागच्या पुरामध्ये सांगली सातारामध्ये बीड सारख्या छोट्या गावातून लातूर सारख्या छोट्या गावातून आम्ही मदत म्हणजे आम्ही त्या सगळ्या प्रोसेस पश्चिम महाराष्ट्रातून आला एक मुलं फिरतोय मदत येते आम्हाला कोल्हापुरातून सतेश पाटला कडून येते असे समजतात तुम्ही इकडे आलात तुमच्या बरोबर काही असं बरोबर येऊन वाटप करण्याचा शोधून येत आहेत नेहमूबला त्यांनी संपर्क साधला आहे जिल्हा अध्यक्षांना ते संपर्क साधतील उस्मानाबादला आज सकाळी वाटप एका दोन गावात होते सोलापूरच्या दोन ठिकाणी तीन ठिकाणी वाटप झालं वाट ते चालू आहे आमच्याकडे फक्त आम्ही फोटो वगैरे लावायची काम केले ठीक आहे ठीक आहे ठीक आहे तयारीत नाही आहे पाण्याचे कार्यकर्ते काय मदत आहे मला माहित नाही काय पाटील यांनी आरोप केलाय सांगली जिल्हा बँकेत जी नोकर भरती झाली त्याची चौकशी झाली पाहिजे आणि बँकेने देखील चौकशी झाली पाहिजे अशी मागणी चंद्रकांत पाटील यांनी केली मी त्याच्यावर काय बोलायला पाहिजे मी त्या बँकेच संचालक नाही आहे मी त्या बँकेत काम करत नाहीये त्यामुळे काय त्याबद्दल मी बोलण्याची काय मला माझं लक्ष हे आता अतिवृष्टी राज्यात काय चाललंय आणि तुम्ही काय करताय जर आवड आहे मात्र धारा शिवसे कलेक्टर हे चोवीस तारखेला का शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये डान्स करताना आढळून आले एकीकडे एवढं मोठं संकट आहे शेतकरी उद्ध्वस्त झालाय काही ठिकाणी लोक अडकलेत मदत करण्याऐवजी कलेक्टर डान्स कार्यक्रमामध्ये सहभागी चोवीस तारखेला अतिवृष्टी झाल्यानंतर नको पाहिजे आता चोवीस तास सगळ्यांनी त्याच जुगून काम केलं पाहिजे पासून कलेक्टर स्टोवी गोष्टीला वेळ व्होस्पीला घालून वैग घालू नाही असं मला वाटतं पाजण सर 1 ऑक्टोबरला काय सगळ जे देशमुख ते देऊ आपण काय माग घालतोय कशाच्या माग आपण भरतय याचं भान दोन्हीच नाही मला विश्वास आहे तातूर्ती जी जी मदत देण्याची पाच हजार रुपयाची मदत आहे ती अद्यापर्यंत शेतकऱ्यांना पोहोचली नाही काल स्वतः अजित दादांनी विचारलं तुमच्यापर्यंत मदत पोहोचली का मात्र शेतकऱ्यांनी सांगितलं आमच्यापर्यंत पोहोचली नाही म्हणजे तातडीची मदत आहे ती पण शासनाने सरकार देऊ ठिकाणी गेलो तिथे कुठेही मदत आलेली नव्हती उलट वेगवेगळी उत्तर त्यांना मिळाली त्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये मदत शेतकऱ्यांना अजून पोचलेली नाही आणि खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी मदत सुरू झाली पाहिजे अजून आता पंचनामे सुरू केलं परत पंचनामे करा पंचनाम्याच्या संदर्भात एक दुसरं सरकारला आमची मागणी आहे की पंचनामे ज्या ठिकाणी गावात पाणी सगळ्या शेतात शिवारात आणि गावात शिरलेलं आहे ज्या ठिकाणी गाव एखाद्या पा, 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 वेळी पार्शली झालं असेल पण शिवारात सगळं पूर्ण गावच्या गाव गुडलेलं आहे तिथं पंचनामा करणं योग्य नाही आणि कोणतं पीक होतं याची चौकशी करण्यात काय अर्थ नाही आपल्या शेतकऱ्याला मदत करायची या उदात्त भावनेच नुकसान झालंय त्याची भरपाई होईल पन्नास हजार रुपयाच्या मदत होईल परंतु गेल्यात फक्त दगड मोठे काही ठिकाणी शेजार पाच वर्ष येणार आता मी मागणी केली ना खरडून ज्यांच्या जमिनी गेल्या किंवा तीस हजार रुपये एकरी हे सरकार बऱ्याच ठिकाणी काय थोडस वॉर्निंग दिली असती लोक घराच्या बाहेर पडली असती हा अचानक घाला घालण्यात आलेला आहे आणि निसर्गाची एवढी मोठी संकट आल्यावर मला वाटतं की आता मी एक दोन ठिकाणी काल गेलेलो नदीच्या जमिनीच्या जमिनी खरवडून गेलेल्या नदीच्या पात्राच्या शेजारी असणाऱ्या दोन दोन चार चार पाच पाच एकर माळ्या निघून गेलेले त्यामुळं जमीनच गेली नाही आपण नुकसान भरपाई देतो पण जमीन करायला पुढे साधनच राहिलेली नाही

हळूहळू त्यांना तुमचा सगळ्यांचा अभ्यास झाल्यावर तुमचा अभ्यास म्हणजे दिसला की तालुक्यात काय काय केलं पाहिजे कोणत्या सुधारणा केल्या पाहिजेत आणि शेवटी आता सुरुवात केली आहे त्यांच्यावर अन्याय करणं आवश्यक आहे असं मला वाटत नाही बघू काय कोल्हापूर सांगली सातारा परिसरात आमची अपेक्षा आहे की कडक प्रशासन पारदर्शी प्रशासन आणि खरं प्रशासन हे जिल्ह्यात त्यांच्या अंडर यावं फक्त त्यांनी वारंवार यायला लागेल या दुरुस्त्या सुधारणा करायच्या असतील तर किमान दहा बारा दिवसांनी एक चक्कर मारली पाहिजे कोल्हापूर सांगली सातारा परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली एनडीआरएफच्या तिप्पट मदत दिली जाते आणि स्वतंत्र पॅकेज देखील घोषित केलं जातं आज मराठवाडा अशा पद्धतीने पूर्णतः चिखलात गेलेला आहे मात्र असं विशेष ज्याला पॅकेज म्हटलं जातं इंडियालापेक्षा तुम्ही मगाशी अशी म्हटलं की दुप्पट तिप्पट दिली पाहिजे मी जे मागण्या केल्यात ना त्या त्याला अनुसरूनच आहे त्या ज्या मागण्या आणि सांगली कोल्हापूरला जी ट्रीटमेंट दिली तीच ट्रीटमेंट इथं द्यायला काहीच हरकत नाही असं आमची मागणीच आहे पीक याची प्रक्रिया पण किचकट केलेली काही स्ट्रिगर काढले गेले त्याचं हा ते ट्रिगर काढण्याचं काम आता काय झालंय पूर्वी एक रुपयात पीक विमा या सरकारने घोषणा केली ते संपूर्ण फ्लॉप झालं कृषी मंत्र्यांनी काय विधानमध्ये केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती त्यानंतर आता पीक बाबतीत नव्यानं पीक विम्याच्या ज्या पद्धती सुरू केल्या त्यात अनेक फिगर त्यांनी काढून टाकलेले मग त्या प्रीमियम भरणारा शेतकरी माग जायला लागला प्रीमियम भरणारा शेतकरी जो आहे त्याने तो पैसे भरायचे भरायची ते त्याला संरक्षणाचं पूर्ण कवच मिळालं पाहिजे आणि तुम्ही जर तापमान बावीस डिग्रीच्या खाली गेलं तर नाही पन्नास डि पस्तीस डिग्रीच्या वर गेलं तर नाही असे काय जे काय काय असतं असे ट्रिगर केलेले आहेत काही की जे द्राक्षाच्या बागेला डाळिंबाच्या बागेला इतर पिकांना त्या ट्रिगरचा काही उपयोग होत नाही केळीच्या बागांना म्हणून सरकारने शेतकऱ्यांचे आता असे संकट आलं त्याच्यात पंचवीस मिलीमीटर पाऊस सलग तीन दिवस झाला तरच मदत मिळणार अशी एक ट्रिगर होता मागच्या दोन वर्षापूर्वी पंचवीस मिली मिलीमीटर एखाद्या दिवशी जरी बावीस मिलीमीटर झाला तरी त्याला नुकसान भरपाई नाही असे ट्रिगर असतील ट्रिकी तर मला वाटतं की नुकसान झाड पूर्णपणाने केळीच बाग आहे केळीची बाग द्राक्षेची बाग पूर्ण उद्ध्वस्त झाली त्याला पूर्ण त्याने गुंतवणूक जी केलेली आहे ती सगळी मिळावी अशी इन्शुरन्स पाहिजे पण स्थानिक आपत्तीच्या संदर्भामध्ये स्थानिक आपत्ती लागू केल्या जाणार हे आपत्ती आता ही पूर परिस्थिती अशा पद्धतीने स्थानिक आपत्ती त्यात गरी नाही दुसरा उंबरठा त्याचे जे नुकसान झालं त्याच्यावरती पुन्हा विमा क्लेम केला जाईल म्हणजे अगोदर जर बघितलं तर उंबरठा उत्पन्न एकदम कमी आहे शेतकऱ्यांचं आणि त्यात पुन्हा जर नुकसान भरपाई पीक विमा कंपनी त्याच्यावर देणार असेल क्लेम करणार असेल तर अत्यंत चुकीच्या पद्धती म्हणून आता सरकारने इन्शुरन्स कंपनीचा पत्ता न सांगता सरकारने स्वतःच्या पैसे च्या कंपनी बरोबर जे करार त्यामध्ये हे ट्रिगर जे आहेत त्या ट्रिगरच्या बद्दल त्या त्या शेतकऱ्यांची कमिटी करावी मग डाळिंबाची असतील द्राक्षाचे असतील सोयाबीनचे असतील जे जे आपले असतील जे जे शेतकरी मोठ्या प्रमाणात बागायत पिकं घेतात या सगळ्यांच्या कमिट्या करू त्यांचे सल्ले घ्यावेत आणि मग त्यातून कृषी मंत्रालयाने पुढाकार घेऊन ते नवीन ट्रिगर करून टेंडर काढावं आणि इन्शुरन्स कंपनीला बोलवावं पाटील सर आज तुम्ही बीडमध्ये आहात म्हणून विचारतो सामाजिक सलोखा सामाजिक संस्था जी आहे ती कशी ढासळली हे सांगितलं जाते अठ्ठावीस तारखेला भुजबळांचा मध्ये मोर्चा आहे आणि काही दिवसांपासून मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळतोय आणि स्वतः नितीन गडकरी त्यांना जात जी आहे ती त्यांना सांगितलं काय सांगले संपूर्ण गडकरी काय केलं त्यांना जात सांगावी लागली एखाद्या जातीने एकत्रित येऊन आपल्या समाजाला आरक्षण मिळवणं मागणी करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही त्यांच्या त्या भावना असतात पण राजकारणी लोकांनी जातीवर आणि समाजावर शक्यतो भाष्य करू नये जेव्हा की मंत्रिमंडळात एखादी व्यक्ती असेल तर त्यांना सर्व समाज सारखा आहे आपण शपथ घेतानाच शक्यतच ते सगळं आहे की मी सर्वांना समान लेखेन कोणाकडेही वेगळ्या दृष्टीने बघणार नाही ते शपथ मंत्र्यांची शपथ आहे ती आपण वाचली तर आपल्या लक्षात येईल की सर्व जनता तुम्हाला समान आहे कोणी कोणाची बाजू घेऊन काम करणं योग्य नाही शुद्ध नाही त्यामुळे असे जर कोणी मंत्री वाटचित करत असतील तर ते बाधा सरकार सरकारच आता एखाद्या कोणताही निर्णय घेताना एखादी समिती जसं मध्ये एक विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली एक झाली नंतर त्या एका एक एक जातीच्या कमिट्या करते मग ते सरकार असं कसं सांगता येते काय बोलतं मला असं आठवत कि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या वेळी अशा समित्या ज्यावेळी झाल्या त्यावेळी सर्व समाज त्यात समाजाचे मंत्री त्यात असायचे पहिलाच प्रकार दिसतोय की दोन कमिट्या करण्यात आल्या आणि दोन समाजच मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचे समाज बघून त्यांना कविता देण्यात आले हे फार धक्कादायक आहे म्हणजे महाराष्ट्रात किमान सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांनी आपले सगळे समाज विसरून सर्वांसाठी काम करायला पाहिजे वेगवेगळे समाज करण्याची जी पद्धत सुरू झाली तीही अनिष्ट आहे आणि महाराष्ट्राचं हे जे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जाते परंतु सरकार मात्र पूर्ण पंचनामे झाल्याशिवाय निर्णय घेतला जाणार नाही कुठं तरी टाळा टाळ केली जाते ओला दुष्काळ जाहीर करून माझं म्हणत आहे की लगेच ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि ओला दुष्काळाच्या नामप्रमाणे जी मदत मिळते त्याच्या पोर नभाव जाऊन मराठवाड्यातल्या संकटात पडलेल्या शेतकऱ्यांना मदत मदत व्हायला पाहिजे आम्ही मागणी करतो की स्वरूपात करावी कारण मराठवाड्याने तर आजपर्यंत तो दुष्काळाला तोंड दिलेलं आहे मराठवाड्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात आता थोडस काही ठिकाणी धरणं वगैरे काही कामं झालेली असली तरी आता अतिवृष्टी हे मागच्या काही वर्षात सतत येणारी संकट आहे आणि त्यामुळे सरकारने पूर्ण मदत मोठ्या प्रमाणात करावी अशी आमची मागणी आहे मागच्या वेळी ज्या मदती केल्या त्या तीन हजार चार हजार रुपये अशी मदत मिळालेली आहे त्यामुळे मागच्या वेळ आता जून ते ऑगस्ट मध्ये मदत करण्यात आली ही फार मदत आहे त्या मदतीने शेतकऱ्यांना त्या तोंडांना पाण्यात पुसण्याचं तो तो काम झालं मागच्या ह्याच्यात ही मदत झाली माझ्याकडे आकडेवारी होती

प्रत्येक शेतकऱ्याला सरासरीने साधारणपणे एकरी तीन हजार चारशे त्र्याऐंशी रुपये वाट एवढी कमी मदत जर असेल तर शेतकरी आता नुकसान आपण बघतायच मला वाटत नाही की जर मदत नाही झाली तर हा शेतकरी पुन्हा पुढचे दोन चार वर्ष उभारे झाले त्याचा परिणाम राज्याच्या शेती उत्पादनावर होईल बाकीचे सगळे सायकल फार शेवटी लोकांच्या शेती ग्रामीण भागात पैसे गेले तरच सरकारला देखील त्या प्रमाणात चालू तर त्याचा इन डायरेक्ट बेनिफिट <देखे> मिळतात राज्यात वीस धाराशिव नांदेड परभणीमध्ये गुन्हे <देखे> दाखल झाले <देखे> परंतु मध्ये अत्याप काही कारवाई झाली नाही अशी आमची माहिती आपण काय माहिती घेतली आहात कारण अधिवेशनात गाजले नाही कवच कुणाचे अधिवेशनात ज्यांनी भाषण करून पीक विम्याच्या घोटाळ्याबद्दल कोण खिडकीनं भाष्य केलं त्यांनी हा मुद्दा का सोडला हेच मला कळत नाही त्यांनी खरं म्हणजे हा मुद्दा सोडला नाही पाहिजे आणि त्यांनी जर मुद्दा त्यांना काही कारणानं हा मुद्दा सुद्धा येत नसेल तर त्याची अंतर्गत माहिती त्यांनी आम्हाला जर दिली तर आम्ही पुढच्या अधिवेशनात तो मुद्दा आणखीन पुढे नेऊ पण पीक विम्याची सगळे जे काम झालं त्याची चौकशी झाली पाहिजे आणि असे पीक विम्यात तरी घोटाळे म्हणजे चाळूवरचं लोलीकरणातलाच प्रकार आहे तर किमान असे तरी घोटाळे किमान होऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे पाटील तुम्ही म्हणले मग अशी की प्रत्येक मंत्र्यांना शपथ घेतलेली असते